नवकृष्णा व्हॅली स्कूलमध्ये नवरात्रीनिमित्त दांडिया व गरबा स्पर्धा उत्साहात संपन्न. विजयनगर मराठी माध्यम व इंग्रजी माध्यम शाळेत हातगा वेशभूषा, दांडिया व गरबा स्पर्धा घेण्यात आल्या. बालवाडी हातगा कार्यक्रम घेण्यात आला. पहिली ते चौथी वेशभूषा स्पर्धा, माता पालक दांडिया व गरबा स्पर्धा. विजेते स्पर्धक पुढील प्रमाणे: वेशभूषा मानसी वनमोरे, प्रणित लोहार, संगीता कुमारी चौधरी, शिवज्ञा निंबाळकर, अरिंजय कांबळे, अन्वी शिंदे, रुद्र कौरवी. दांडिया जम्मूदेवी चौधरी, काजल मरडे. गरबा नृत्य सानिका वनमोरे, स्वाती देवकर. सर्व विद्यार्थी, शिक्षक व माता पालक यांचे एकत्रित दांडिया व गरबा घेण्यात आल्या. एकूण 54 माता पालक उपस्थित होते. विजेत्या स्पर्धकास योग्य बक्षीस देण्यात आले. सर्व माता पालक यांना राजगिरा लाडू देण्यात आला. कार्यक्रमाचे सर्व नियोजन शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्कृष्टपणे केले होते. मराठी मुख्याध्यापक श्री सुनील चौगले व इंग्रजी माध्यम मुख्याध्यापक असलम सनदी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.